आमचे प्रेरणास्थान, ऊर्जा स्रोत, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचा बुलंद आवाज, महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री, विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित पतंगरावजी कदम उर्फ बाळासाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सनी हनुमंत यादव, सनी यादव मित्रमंडळ व यादव परिवार, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.